नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. भरत गोगावलेंचं वक्तव्य वादात. महाडमध्ये ठाकरे आणि शिंदे गटांचे कार्यकर्ते भिडले, तर डिगसमध्ये शिवसेना भाजप आमने सामने. खासदार सुप्रिया सुळेंसह 141 खासदारांचे हिवाळी अधिवेशनात निलंबन, sharad pawar गटाकडून व्यक्त करण्यात आला निषेध. कशेडी घाट गांजा प्रकरणी बंटी बबलीला 26 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. आणि माणगाव भारत गॅस एजन्सी ग्राहकांची फसवणूक करत नाही, गॅस एजन्सीकडून कोणताही अपहार होत नाही, माणगाव भारत गॅस एजन्सीचा दावा. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेनेचे eknath shinde गटाचे आमदार भरत गोगावले यांनी बाळासाहेबांबद्दल चुकीचं वक्तव्य केल्याचा आरोप करण्यात आलाय. रायगड जिल्ह्यात महाड येथे uddhav thackeray गटाकडून आमदार भरत गोगावले यांचा निषेध व्यक्त करत शिंदे गट विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महाडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निषेध रॅलीचं आयोजन केलं होतं. मात्र हा निषेध शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी रोखून धरला. यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन गटात जोरदार राडा झाला. यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन गटात राडा झाला. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. यामुळे महाड शहर परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. औद्योगिक पोलीस ठाणे महाड शहर, महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या प्रमाणात यावेळी तैनात करण्यात आले होते. पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे हा वाद शांत करण्यात यश आलंय. या घटनेनंतर आता थंडीत महाडमधील राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय.
balasahe bthackeray पक्षाकडून भरत गोगावलेंनी केलेल्या बाळासाहेब ठाकरेंबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल निषेध दर्शवण्यासाठी गेलेलो असताना तिथे आधीच भरत गोगावलेंच्या महिला आघाडीच्या महिला उपस्थित होत्या, त्यांचे शिवसैनिक उपस्थित होते आणि आम्ही फक्त महाराजांना हार घालून परत तिकडे येणार होतो, पण आम्हाला तिथे हार घालू दिला नाही. आम्हाला तिथे विरोध करण्यात आला. प्रशासनानंही त्यांनाच मदत केली. आम्हाला तिथून बाजूला करण्यात आलं. त्यांच्या महिलांकडून आम्हाला शिवीगाळ करण्यात आली आणि महाराजांना हार घालण्यासाठी तिथे आम्हाला मज्जाव केला गेला.
त्या महिला आघाडीला माझं एवढंच उत्तर आहे की तुम्ही हिंदू म्हणून जर का मिरवताय ना, ज्या व्यक्तीमुळे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज आपण हिंदू म्हणून मिरवतो, त्या महाराजांना तुम्ही हार घालण्यासाठी नकार दिलात आम्हाला, तर तुमचं हे असलं हिंदुत्व असूच शकत नाही. भरत गोगावले महिला आघाडीचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून जाहीर निषेध करते.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायचं आणि मग पुढचा कार्यक्रम करायचा, अशी कार्यक्रमाची रूपरेषा होती. त्या अनुषंगाने सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी महाराजांना अभिवादन करायला गेलेले असताना त्या ठिकाणी शिंदे गटाचे गावगुंड जमलेले होते. त्या गावगुंडांनी त्या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. प्रशासनाने हस्तक्षेप केला, तो सुद्धा इतका दुबळा होता की प्रशासन आज त्यांच्या वेठीला बांधलं गेलंय का काय, अशा पद्धतीचा प्रश्न त्या निमित्ताने निर्माण झालेला आहे. जर तुम्ही 144 ची नोटीस उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटाला बजावता तर तीच नोटीस तुम्ही शिंदे गटाला का बजावली नाही? आणि जर नोटीस बजावली होती तर ते 100 जण त्या ठिकाणी कसे जमू शकतात, हा पहिला प्रश्न त्या ठिकाणी प्रशासनाने त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये कितीही संघर्ष झाला तरी प्रत्येक शिवसैनिक आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे उभा राहील. बाळासाहेबांचा अपमान या महाराष्ट्रामध्ये सहन केला जाणार नाही. यापुढे प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये अजूनही बाळासाहेब जिवंत आहेत. जे वक्तव्य आमदारांनी केलं त्याचा पुन्हा एकदा आम्ही इथं जाहीर निषेध करतो आणि या पद्धतीचं वक्तव्य या क्रांतीभूमीमध्ये, या महाराजांच्या भूमीमध्ये आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आज महाराजांनी
पोटसूळ काही लोकांना उठलंय आणि त्याच्यामुळे त्यांनी एखादं वक्तव्य करायचं आणि त्याचा विपर्यास करायचा, ही गेले महिना दोन महिन्यामध्ये पद्धत झालेली आहे. आणि त्याचा निषेध करण्यासाठी काय झालंय, एखादी वाक्य माणूस बोलतो त्याचा विपर्यास करायचा आणि लोकांसमोर आणायचं, या पद्धतीचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक इथं जमलेलो आहोत. जर का यापुढं अशाच पद्धतीच्या कृती जर विरोधकांकडनं होतील त्याला मात्र आम्ही जशाच तसं उत्तर देणार आहोत.
सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील डिगस रस्ते भूमिपूजनासाठी आलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांना भाजप कार्यकर्त्यांनी रोखलं. यावेळी भाजप कार्यकर्ते तसेच आमदार वैभव नाईक यांचे कार्यकर्ते यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची झाली आहे. मठ ते कुडाळ, कुडाळ ते घोडके या मार्गाचे संपूर्ण काम हे महायुती सरकारच्या प्रयत्नातून होत असताना मात्र उबाठा गटाचे आमदार वैभव नाईक यांनी याचं भूमिपूजन करण्याचा घाट घातला असा आरोप भाजप कार्यकर्त्यांनी केला. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी आमदार वैभव नाईक यांना भूमिपूजन करण्यापासून रोखलं. यावेळी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली.
तर सलग 7 वेळा संसद रत्न आणि 2 वेळा संसद महारत्न पुरस्कार मिळवणाऱ्या तसेच संसदेची प्रतिमा कायम जपणाऱ्या एका जबाबदार लोकप्रतिनिधी खासदार सुप्रिया सुळे तसेच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह 141 खासदारांचं निलंबन दिल्लीत हिवाळी अधिवेशनात करण्यात आलं. याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी नवी मुंबई sharad pawar गट जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष CR Patil यांच्या नेतृत्वात मोदी सरकारचा निषेध आंदोलन करण्यात आलं. नवी मुंबईतील वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे निषेध आंदोलन करण्यात आले. मोदी सरकार विरोधात यावेळी घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावेळी sharad pawar गटाचे विविध पदाधिकारी, महिला कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगितलं की देशामध्ये लोकशाही हा खतम होत चाललेला आहे, संपवण्याचं काम मोदी सरकार करत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याविषयी प्रश्न असेल किंवा सदस्य भवनावर हल्ला झाला असेल आणि 141 इतिहासामध्ये पहिली गोष्ट घडलेली आहे की विरोधींचा आवाज बंद करण्याचं काम केलेलं आहे. असं जे सरकार करत असेल तर आपण लोकशाही जी बोलतो ती लोकशाही कुठे राहिली? बाबासाहेबांनी घटना बनवली, ते सर्व लोकांना अधिकार दिलेला आहे बोलण्याचा, आपला प्रश्न निर्माण करायचा, पण तेच मोदी आणि शाह सरकार ही लोकशाही संपवण्याचं काम करत आहे.
जो बोलेल त्याला दाबण्याचं काम करते का केंद्र सरकार?
पुढची भूमिका तुमची काय असेल?
जो बोलेल त्याला दाबण्याचं काम करते का केंद्र सरकार?
जो बोलेल त्याला दाबण्याचं काम करतोय.
100% जो ज्या सरकार विरुद्ध बोलेल त्याला जे दाबवण्याचं काम करतातच आणि ईडी आणि सीबीआय इन्कम टॅक्सच्या मार्फत पण त्यांना दाबण्याचं काम करते सरकार.
पुढची भूमिका तुमची काय असेल?
जर या असंच जर राहिलं मुंबईमध्ये जनआंदोलन करू, सर्व चक्काजाम करू आणि Modi सरकारच्या विरुद्ध लोकांना आम्ही जागृत करण्याचं काम करू.
Hello hello check check hello hello check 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 hello hello.
तर मोदी सरकार एक सामान्य माणसाचं राहिलेलं नाही. मन की बात बोलताय लेकिन पुरा कुछ करता नहीं.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटामध्ये सातारा येथून विना नंबर प्लेटच्या दुचाकीवरून गांजा हा अंमली पदार्थ विक्रीसाठी घेऊन येणाऱ्या बंटी बबलीला म्हणजेच एका महिला आणि एका पुरुषाला खेड पोलिसांनी सापळा रचून पकडलं होतं. त्यांच्याकडून 1,90,000 रुपये इतका किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून अटक केलेल्या लक्ष्मण कुंदन भोर आणि एका महिलेला न्यायालयात हजर केले असता 26 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाई पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक हर्षद हिंगे, पोलीस उपनिरीक्षक सुजित सोनावणे, महिला शिपाई अस्मिता साळवी, पोलीस हवालदार रोहित जोशी, वैभव ओहळ, राहुल कोरे, कृष्णा बांगर, प्रकाश पवार यांच्या पथकानं मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात बुधवारी 20 डिसेंबर रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एका विना नंबर प्लेट असलेल्या दुचाकी आणि त्यावरील एक पुरुष आणि एका महिला यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे 3 किलो 758 ग्रॅम गांजा या अंमली पदार्थाचा साठा सापडला. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात या दोघांवर देखील गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. त्यानुसार न्यायालयात हजर करण्यात आले असता 26 डिसेंबरपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे 2 महिन्यातील पोलिसांची अंमली पदार्थांच्या विरोधातली ही चौथी मोठी कारवाई आहे. खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या आदेशानुसार अवैध धंदा विरोधात धडक मोहीम हाती घेतली असून 2 महिन्यात गांजा वाहतुकीची चौथी कारवाई खेड पोलिसांकडून करण्यात आली आहे. रायगड जिल्हा इको विक्रम मिनिडोअर चालक मालक संघटना आणि वंदे मातरम जनरल कामगार संघटना यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात बैठक प्रधान सचिव परिवहन यांच्या अध्यक्षतेखाली 19 डिसेंबर रोजी संपन्न झाली. यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक मिनिडोअर टॅक्सीवाल्यांकरिता कोविडचं सानुग्रह अनुदान देण्याचा शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला. तसेच 8.50 कोटींचे प्रस्ताव यावेळी कॅबिनेट घेऊन मंजूर करू, VLTD रिचार्जची सक्ती करण्याचा मार्ग काढू, शासनाकडे परिवहन आयुक्ताने पाठवलेले PT टॅक्सवरील चक्रवाढ व्याज, ट्रान्सफर फी आणि इतर प्रस्ताव कॅबिनेटमध्ये घेऊन मंजूर करू असे या मीटिंगमध्ये सांगण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, प्रधान सचिव पराग जैन, उपायुक्त जितेंद्र पाटील, प्रदेश अधिकारी अनिल पाटील आदी उपस्थित होते. माणगावमध्ये काही दिवसांपूर्वी काही स्थानिक वाहिन्या आणि वृत्तपत्रे यांच्याकडून माणगाव भारत गॅस एजन्सीकडून वितरित करण्यात येणाऱ्या गॅस सिलेंडरच्या वजनामध्ये तफावत असल्याचं वृत्त प्रसारित करण्यात आलं होतं. मात्र या वृत्ताला बगल देत माणगाव भारत गॅस एजन्सीनं या वृत्ताचा खुलासा पत्रकारांसमोर केला आहे. यावेळी माणगाव भारत गॅस एजन्सी व्यवस्थापक विष्णाराम तसेच मालक अक्षय शेडके यांनी हा खुलासा केला आहे. तसेच माणगाव भारत गॅस एजन्सीकडून गॅस सिलेंडर वितरणामध्ये कोणत्याही प्रकारचा अपहार केला जात नाही. जो काही प्रकार घडला त्यावेळी स्थानिक ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयातून जे काही डिफेक्टिव्ह सिलेंडर होते ते कंपनीला परत करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय.
मी माणगाव भारत गॅसचा मॅनेजर विष्णाराम नाव माझा. हे जे आता काही दिवसाआधी म्हणजे 1-2 दिवस अगोदर जे व्हायरल झाले व्हिडिओ आणि यूट्यूबनी जे व्हिडिओ व्हायरल केले आहे ते ॲक्च्युली खरं नाही आहे. ही एक आमची बदनामी करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. ह्याच्यात जे बी सिलेंडरचा कमी वजनचं जे सापडला असं जे सांगतायत ते आमची गाडी कंपनीकडनं आलेले अंडरवेट सिलेंडर म्हणजे एक डिफेक्टिव्ह सिलेंडर म्हणतात त्याला, अंडरवेट सिलेंडर जे होते ते कस्टमरच्या घरात नाही गेले सिलेंडर. आम्ही ते कंपनीला सिलेंडर वापस रिटर्न केलेले आणि त्याचा आमच्याकडे पुरावा बी आहे. आणि ह्याची 1-2 दिवस अगोदर आपल्या पुरवठा अधिकारी जे इन्स्पेक्शन केला होता त्याला तपासणी आणि त्याच्यात बी आपल्याकडे असे काही भेटलं नाही आहे की त्याच्यात एजन्सीची काही चूक असेल, अदरवाईज आपल्यावरती काही येणार आहे असे, म्हणजे आपलं एकदम क्लिअर होता. काही आपल्याकडे असा चुकीचा नाही आहे की आपला बिनाकारण काही त्रास होणार आहे. आणि आम्ही कस्टमरांना, सगळ्या कस्टमरांना आम्ही आवाहन केला, मेसेज केला आहे आणि ह्याच्या अगोदर बी आम्ही सांगतोय की तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा सिलेंडर घेता तेव्हा सिलेंडरची सील आणि वजन हे दोन्ही चेक करून घ्यावे. ठीक आहे, असा काही घडलेला नाही आहे की आपला एजन्सीचा काय हे नाव खराब करण्यासाठी लोक असे करतात.
तर 24 तास डोळ्यात अंजन घालून जनतेचं रक्षण करणाऱ्या पोलिसांच्या वसाहतींची अवस्था पोलिसांना राहण्यायोग्य या वसाहती राहिल्याच नाहीत. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील पोलीस वसाहतींची देखील तीच अवस्था आहे. पेण शहरातील फणस डोंगरी आणि पेण पोलीस ठाण्याशेजारी असणाऱ्या पोलीस वसाहतींचा अक्षरशः उकिरडा तयार झालाय. ही वसाहत सुस्थितीत व्हावी आणि त्या ठिकाणी नवीन इमारतीची निर्मिती व्हावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी सन 2019 मध्ये सर्व शासन स्तरावर पत्रव्यवहार करून उपोषणाचा इशारा दिल्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालय रायगड यांच्या कार्यालयात सभा संपन्न झाली. त्यावेळी चाळ आणि इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट करून पाडण्यासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाने आदेश दिले होते. मात्र त्यानंतर साधारणतः 2 वर्ष उलटून गेली असून शासनाकडून या इमारतीच्या बांधकामासाठी अगर या इमारती पाडण्यासाठी कोणतीही तरतूद केली नसल्याचं सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी सांगितलंय. तसेच पोलिसांना हक्कांची घरं देण्याची मागणी देखील त्यांनी शासनाकडे केली आहे.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील पोलिसांच्या वसाहतीची अवस्था उकिरड्यासारखी झालेली आहे. 24 तास 7 दिवस रात्रंदिवस जनतेची सेवा करणाऱ्या पोलिसांना राहण्याची व्यवस्था नाही, ही शासनाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. गेले कित्येक वर्षापासून यासाठी माझा लढा चालू आहे. 2021ला मी उपोषणाचा इशारा दिल्यानंतर संबंधित सार्वजनिक विभागाने त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्या पाडण्यासंदर्भात निर्देश दिले, परंतु त्यातले काही पार्ट अजूनही शिल्लक आहे. एकंदरीत तिथे असणाऱ्या ज्या इमारती आहेत, पेण फणस डोंगरीच्या बाजूला जी वसाहत आहे पोलिसांची, त्यातील 2 बिल्डिंग 88 आणि 89 साली ज्या बांधलेल्या होत्या त्याचं स्ट्रक्चर ऑडिट झालेलं आहे. शिवाय पेण पोलीस स्टेशनच्या बाजूला जी चाळ आहे त्याचंही स्ट्रक्चर ऑडिट झालेलं आहे, परंतु बांधण्यासाठी लागणारा निधी मात्र शासनाकडून उपलब्ध होत नाही, ही शोकांतिका आहे. माझं म्हणणं असं आहे की त्यावेळेस सदर SP ऑफिसला मीटिंग झाली होती. त्यावेळेस त्यांनी सदर बिल्डिंगसाठी आपण निधी मागण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा पोलीस कल्याण मंडळ आहे पोलिसांचं त्यांच्याकडे असेल, महासंचालकाकडे सुद्धा आम्ही पत्रव्यवहार करतो आणि ह्यासाठी निधी मागवण्यात येईल असं त्यांनी मला आश्वासन दिलं. परंतु आज काय तिथे कुठली परिस्थिती तशी दिसत नाही. शिवाय तिसरी बिल्डिंग जी आहे पूर्वेकडे ती सुद्धा अत्यंत दयनीय असून तिथे फक्त 3च कुटुंब राहतात आणि तिचं सुद्धा स्ट्रक्चरल ऑडिट करणं गरजेचं आहे. आणि सर्व वसाहतीतील सर्व बिल्डिंगी, सर्व चाळी यांचं बांधकाम करून साधारणतः या पेण विभागामध्ये जेवढे कर्मचारी आहेत 128 ते 30च्या दरम्यान पेक्षा जास्त आहेत, त्यांना राहण्याची सोय केली तर हा संरक्षणाचा प्रश्न अधिकचा मिटेल. नको तिथे करोडो रुपये खर्च केले जातात, नको ती डागडुगी करण्यासाठी शासकीय बंगले असतील, शासकीय मंत्र्यांचे बंगले असतील, इतर काही ठिकाणी कोट्यावधींचा चक्काचूर केला जातो. मात्र जी पोलीस यंत्रणा आहे ज्यांच्यापासून आपल्याला संरक्षण मिळतं, रात्रंदिवस जे काम करतात त्यांच्या वसाहतीसाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी आपण अहोरात्र प्रयत्न करत असताना सुद्धा त्याकडे कानाडोळा केला जातो. ही अक्षरशः निंदनीय गोष्ट आहे. मी पालकमंत्री आदिती तटकरे असताना त्यांना सुद्धा याबाबत विनंती केली होती की आपण निधी उपलब्ध करून द्यावा. याबाबत शासनाने, मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ दखल घेऊन लागणारा निधी देऊन पोलिसांची जी हेळसांड केली जाते, पोलिसांना जे मला घर मिळेल का अशी भीक मागायला लागते, हे तात्काळ थांबलं पाहिजे असं सामाजिक कार्यकर्ता हरीश बेकावडे म्हणून मी शासनाकडे विनंती करतो.
शासन आपल्या दारी या उपक्रमांतर्गत पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वढाव येथे भारतीय जनता पार्टीचे आमदार रवी पाटील, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, सरपंच पूजा पाटील यांच्या पुढाकारानं गावामध्ये शासकीय योजनाचा लाभ मिळावा, ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला शासकीय योजनांचा लाभ एकाच छताखाली उपलब्ध व्हावा यासाठी राज्य शासन आपल्या दारी हे अभियान राबवण्यात आले. यावेळी नवीन आधार कार्ड काढणे, दुरुस्ती करणे, नवीन शिधापत्रिका अर्ज स्वीकृती, शिधापत्रिकेवरील नाव कमी करणे, नाव वाढवणे, जीर्ण खराब शिधापत्रिका बदलणे, पशुसंवर्धन विभागामार्फत येणाऱ्या योजना, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला तसेच कृषी खात्यामधून येणाऱ्या योजनांचा लाभ अनेक लाभार्थ्यांनी घेतला.
कार्यक्रम घेण्यामागचं खरं नियोजन हे आहे की आपला त्या ठिकाणी रेशन कार्ड असेल, आपली संजय गांधीची योजना असेल, आपलं त्या ठिकाणी अनेक कामं असतील, ती कामं त्या ठिकाणी अधिकारी मंडळी या ठिकाणी या गावामध्ये, माझ्या खेडेगावामध्ये, माझ्या ग्रामीण भागामध्ये येऊन पूर्ण करतात. खरं म्हटलं तर हा कार्यक्रम हा सर्वसामान्यांसाठी अत्यंत उपयोगी असा कार्यक्रम आहे.
आपण पाहतो की हा एकच कार्यक्रम नाही, परंतु प्रत्येक विभागामध्ये कार्यक्रम होतो, जेणेकरून आज शासनाकडून खूप मोठ्या या ठिकाणी योजना दिल्या जातात. आपण पाहतोय पीएम किसान योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला 2000 रुपये प्रत्येक मिळतात, परंतु माझ्या भागातील, माझ्या खारेपाटातील भागातील जो काय शेतकरी तो या गोष्टीपासून वंचित आहे. त्या ठिकाणी त्याचं कारण आहे की त्याच्याकडे पूरक जे काही कागदपत्र आहे त्याचा पूर्णपणे पाठपुरावा नाहीये, कागदपत्रांचे त्या ठिकाणी रेशन कार्ड नाहीये, त्या ठिकाणी पीएम किसानचं त्या ठिकाणी कार्ड नसल्या कारणाने त्यांना तो 2000 रुपयांचा फायदा मिळत नाहीये. परंतु हा मिळण्यासाठी, हा शासकीय योजनेचा फायदा मिळवण्यासाठी आज या ठिकाणी या पूर्णपणे आज कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं म्हटलं तर कालेकर साहेब, आपण या ठिकाणी हा कॅम्पचं आयोजन केलं, आपल्याला या ठिकाणी नक्कीच या परमेश्वराचे पुण्य मिळणार आहे.
मोटार स्पोर्ट्स INC आयोजित FMSCI Indian National Rally Sprint Championship 2023-24 या स्पर्धेची अंतिम फेरी गोवा येथे 16 आणि 17 डिसेंबरला संपन्न झाली. या चॅम्पियनशिपमध्ये ग्रुप बी 261 ते 400 cc या क्लासमध्ये पेणमधील ऑटो विंग सर्व्हिस सेंटरचा मालक राज स्वामी याने भाग घेतला होता. या FMSCI Indian national चॅम्पियनशिपमध्ये स्पर्धेत राज स्वामी हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. नॅशनल चॅम्पियन स्पर्धा 4 गटांमध्ये पार पडली. पहिला गट बेंगलोर येथे 2 जुलै रोजी, दुसरा गट चंदीगड 6 ऑगस्ट रोजी, तिसरा गट कोलकाता येथे 3 सप्टेंबरला आणि चौथा गट वडोदरा येथे 8 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. अशा प्रकारे हे 4 गट बाईक रेसिंगमध्ये होते. त्यामध्ये राज स्वामी याने वडोदरा येथे झालेल्या रेसिंग स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावून फायनल रेसला आपली जागा तयार केली होती आणि आता फायनल राऊंड गोवा येथे 8 किलोमीटरच्या या रेसमध्ये प्रथम क्रमांक पटकावून राज हा त्या रेसचा पहिला मानकरी ठरला आहे. भारतीय गणिततज्ज्ञ श्रीनिवास यांचा जन्मदिन गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून LP English school Khed येथे गुरुवारी 21 डिसेंबर आणि शुक्रवारी 22 डिसेंबर या 2 दिवशी गणितोत्सव साजरा करण्यात आला. पहिल्या दिवशी अचूक आकडेमोड स्पर्धा घेण्यात आली, तर दुसऱ्या दिवशी पाढेपाठांतर स्पर्धा आणि प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, प्रशालेचे पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण सर, शिक्षक प्रतिनिधी मसेकर सर, गणित शिक्षक सुनील निर्मळ सर, रेखा सकुंडे मॅडम, पाटोळे मॅडम तसेच खेडेकर सर, तांबे सर उपस्थित होते. भगत सर, शिवाजी चव्हाण सर यांनी गणित दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.